न्यायालयाचा दणका, Ahmednagar जिल्हा बँक भरती रद्द होणार, बँक आणि वर्कवेल कंपनीला नोटीस. Ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्मचारी भरती नंतर आता मोठी अपडेट आली आहे. भरतीमध्ये घोटाळा झाल्याच्या याचिकेच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने बँकेचे संचालक मंडळ तसेच वर्कवेल इन्फोटेक कंपनीला प्रतिवादी करण्याची परवानगी देऊन त्यांना नोटीस बजावण्याचे आदेश दिलेत. या बँकेत लिपिकांच्या 690 जागांसाठी भरती प्रक्रिया जाहीर झाली होती. भरतीमध्ये ऑनलाईन परीक्षा व मुलाखत होऊन अंतिम यादी जाहीर झाली आहे. सदर भरतीत आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप याचिकेद्वारे करण्यात आलाय. याचिकाकर्त्यांच्या म्हणण्यानुसार सदर भरतीमध्ये गुणवत्ता यादी जाहीर करणे अपेक्षित असताना बँकेने गुणवत्ता यादी जाहीर न करता फक्त आसन क्रमांक प्रसिद्ध करून मुलाखत व अंतिम यादी प्रसिद्ध केली. भरतीमध्ये बँकेचे चेअरमन व संचालक मंडळाने त्यांच्या मर्जीतील विद्यार्थ्यांना जास्त गुण देऊन मुलाखतीसाठी पात्र केले. ही भरती प्रक्रिया केवळ देखावा असून बँकेचे चेअरमन व संचालक मंडळाच्या संपर्कातील उमेदवारांनाच पात्र केले आहे. सहकारी बँकांसाठी राज्यस्तरीय टास्क फोर्सने दिलेल्या सूचनांचे पालन केले नाही. बेकायदेशीर झालेली संपूर्ण भरती प्रक्रिया व उमेदवारांची निवड रद्द करण्याची विनंती याचिकेत केली आहे.